श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. उजवा डोळा फडफडणे हे भाग्याचे संकेत आहे की संकटाचे संकेत, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. डोळा फडफडणे ही एक सामान्य शारीरिक क्रिया आहे. ती बऱ्याच लोकांना कधी ना कधी अनुभवायलाही नक्कीच मिळत असते. जेव्हा असा अनुभव येतो तेव्हा भारतीय संस्कृती आणि ज्योतिषशास्त्रानुसार त्यांचे विविध अर्थ लावले जातात. जसे की डोळा फडफडणे हे अनेकदा नशीब आणि भविष्यातील घटनाशी जोडले गेल्याचे संकेत असतात. काही लोक याला शुभ मानतात तर काही अशुभ मानतात. पण यामागील खरे कारण काय आहे, खरं सत्य काय आहे का हा एक केवळ अंधश्रद्धेचा भाग आहे की यामागे काही वैज्ञानिक कारणसुद्धा लपले आहे, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मानची त्यांच्या चरणी प्रार्थना. भारतीय संस्कृतीत शरीराच्या प्रत्येक भागाच्या हालचालीला काही ना काही महत्त्व दिले जाते. डोळा फडफडणे हा त्यापैकी एक आहे. सामान्य महिला आणि पुरुषांची याचे अर्थ वेगवेगळे हे लावले गेले आहेत. तर पुरुषांसाठी बघा, ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषांचा जर उजवा डोळा फडफडला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे धनलाभ, नोकरी बढती आणि नवीन संधी मिळण्याचे संकेत आहे किंवा काहीतरी चांगली बातमी मिळण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. जर एखाद्या पुरुषाचा उजवा डोळा वारंवार फडफडत असेल तर त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच घडतील असा विश्वास आहे. काही लोकांचा सुद्धा असा विश्वास आहे की यामुळे त्यांची अडकलेली कामे पूर्ण झालेली आहेत, त्यांना मानसन्मान हा मिळालेला आहे आणि त्यांना नवीन संधीसुद्धा मिळाली आहेत. परंतु त्याच उलट महिलांसाठी उजवा डोळा फडफडणे हे अशुभ मानले जाते. यामुळे काहीतरी वाईट घडू शकते किंवा काहीतरी नुकसान होऊ शकते असं मानलं जातं. भांडणे होणे किंवा दुःखद बातमी ऐकायला येणे, ज्यामुळे जेव्हा एखाद्या महिलेचा उजवा डोळा फडफडतो तेव्हा ती थोडी चिंतित असते आणि ते सावध राहण्याचा प्रयत्नसुद्धा करत असते. हा पारंपरिक दृष्टिकोन शतकानुशतके चालत आला आहे. अनेक लोक यावर पूर्ण विश्वास ठेवतात आणि त्यानुसारच आपले वर्तन करत असतात. परंतु हे केवळ सामान्य क्रिया आहे का, का त्याच्या मागं काही वैज्ञानिक आधार आहे का? चला तर पाहूया. जर एखादा डोळा फडफडला तर ताबडतोब घाबरून जाण्याची किंवा चिंता करण्याची काहीही गरज नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर ज्योतिष आणि लोकपरंपरेच्या पलीकडं डोळा फडफडणं ही एक पूर्णपणे नैसर्गिक क्रिया आहे. याला वैद्यकीय भाषेत मायोकेमिया असं म्हणतात. ही एक अनैच्छिक क्रिया आहे जी डोळ्यांच्या पापण्यांच्या स्नायूमध्ये होते. ही हालचाल अत्यंत सूक्ष्म असते, पण ती आपल्याला स्पष्ट जाणवते. यामागे अनेक वैज्ञानिक कारणेसुद्धा असू शकतात. ताण हा एक मोठा घटक आहे. जेव्हा आपण खूप ताण घेतो तेव्हा शरीराच्या स्नायूवर त्याचा परिणाम होतो आणि डोळ्याचे स्नायू देखील त्याला अपवाद नाहीत. ताणामुळे डोळ्यांच्या पापण्या हे फडफडू शकतात असे सांगितलं जातं. दुसरं आहे थकवा.
कमी झोप आणि डोळ्यांना पुरेसा आराम न मिळाल्यास डोळ्यांचे स्नायू थकतात आणि त्यामुळे डोळा हा फडफडू शकतो. रात्रभर काम करणे किंवा स्मार्टफोनचा जास्त वापर करणे यामुळे डोळ्यावर ताण हा येऊ शकतो. सतत कॅम्प्युटर, मोबाईल किंवा TV स्क्रीनसमोर बसून काम केल्याने डोळ्यावर अतिरिक्त ताण येतो. यामुळे डोळ्यांचे स्नायू कमजोर होतात आणि ते फडफडायला सुरुवात करतात. कॅफीनचा जास्त प्रमाणात वापर, जसं की चहा, कॉफी, अल्कोहोल सेवन केल्यास शरीरावर च्या स्नायूवर परिणाम होतो. त्यामुळे डोळ्याच्या स्नायूंना उत्तेजना मिळते आणि ते फडफडू शकतात, हे सुद्धा कारण सांगितले जाते. त्याशिवाय शरीरात मॅग्नेशियम, पोटॅशियम किंवा व्हिटॅमिन B12 यासारख्या महत्त्वाच्या पोषणतत्वाची कमतरता असल्यास स्नायूच्या कार्यावर परिणाम होतो. यामुळे डोळा फडफडण्याची शक्यताही दाट असते. तर आपले डोळे जर कोरडे असतील ना, तर यामुळे सुद्धा डोळं फडफडतो. काही लोकांना ॲलर्जी असते डोळ्याची, त्यामुळे डोळ्यांना खाज येते आणि खाज आल्यामुळे ते फडफडतात. हे लक्षण महत्त्वाचे आहे, म्हणजे हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की डोळा फडफडणे ही साधारणपणे एक तात्पुरती समस्या आहे, जी काही तासासाठी किंवा काही दिवसासाठी येऊ शकते आणि ती आपोआप हे थांबत असते. आता पाहूया की डोळा फडफडणे हे खरंच भाग्याचे संकेत आहेत की संकटाचे. दोन्ही दृष्टिकोनातून विचार करता डोळे फडफडणे हे भाग्याचे संकेत की संकटाचे? बघा, तार्किकदृष्ट्या पाहिल्यास या प्रश्नाचे उत्तर दोन्हीपैकी काहीही नाही. असं आहे की डोळा फडफडणे हे तुमच्या भविष्यात काय घडेल याचा कोणताही निश्चित पुरावा देता येत नाही. हा केवळ तुमच्या शरीरातील काहीतरी चूक किंवा असंतुलित आहार असल्याचे संकेत मानले गेले आहे, ज्यांच्यासाठी ही एक सकारात्मक गोष्ट आहे. जेव्हा ज्यांचा उजवा डोळा फडफडतो तेव्हा त्यांना आनंद होतो आणि ज्यावेळेस एखाद्याचा डावा डोळा फडफडतो तेव्हासुद्धा त्यांना आनंद होतो. त्यामुळे हे दोन्ही संकेत जर पाहिले तर यामागे कुठलेही कारण सांगण्यात आलेले नाही. बघा, हे एक प्रकारचे स्वयंसिद्ध भविष्यवाणीसारखे आहे. तुम्ही जर सकारात्मक विचार केला तर त्या दिशेने तुमचे काम नक्कीच होईल आणि तुम्हाला यश मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि या घटनेमुळे आधीच घाबरून जातात काही लोक, त्यामुळे त्यांच्या मनात निगेटिव्ह विचार येतात आणि त्यामुळे ते कोणत्याही कामात मन लावत नाहीत. परिणामस्वरूप काय होतो तर त्यांना अपयश येऊ शकते आणि मग ते म्हणतात की डोळा फडफडणे हे अशुभ आहे. म्हणूनच हे एक मानसिक आणि भावनिक चक्र आहे, ज्याला ज्योतिष आणि लोकपरंपरेने बळकटी दिली आहे. डोळा फडफडणे ही एक शारीरिक प्रक्रिया आहे. ती चांगली आहे की वाईट हे पूर्णपणे तुमच्या विचारावर अवलंबून आहे, हे लक्षात ठेवणार. तर डोळा फडफडत असेल तर काय करायचं? बघा, जर तुमचा डोळा वारंवार फडफडत असेल तर घाबरून जाण्याची काही गरज नाही. त्यामागे काहीतरी शारीरिक कारण असू शकतं. अशा वेळी तुम्ही काय करायचं?
तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही पुरेशी 7 ते 8 तास झोप घ्या, त्यामुळे तुमच्या डोळ्यांना आणि मेंदूंना आराम मिळेल. दुसरं आहे ध्यान, योग, व्यायाम किंवा तुमच्या आवडीच्या कामात वेळ घालवा, त्यामुळे तुमच्या मनावर, शरीरावर जो ताण येईल ना तो कमी होईल. मोबाईल, कॅम्प्युटर वापर तुम्ही कमी करा. दर 20 मिनिटांनी तुम्ही ब्रेक घ्या आणि चेहऱ्यावर पाणी शिंपडा. मॅग्नेशियमयुक्त पदार्थ जसे की पालक, बदाम, केळी यांचा आहार तुमच्या या पदार्थाचा आहारात समावेश जास्त करा. व्यायाम, तुम्हाला सांगण्यात आलं आहे की तुम्ही व्यायाम करा. डोळ्याचे स्नायू मजबूत ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करा. डोळ्यांना स्वच्छ पाण्याने धुवा. जर डोळा फडफडणे काही दिवसापेक्षा जास्त सुरू असेल तर किंवा डोळ्याला सूज आली असेल, वेदना, लालसर असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. एखादा गंभीर आजाराचे हे लक्षण असू शकते. या जर सूचनांचं, या नियमाचं पालन केलं तर नक्कीच तुम्हाला लाभ होईल. हे लक्षात ठेवा की डोळा फडफडणे हे तुमच्या नशिबाचा किंवा भाग्याचा भाग नाही, तर ते तुमच्या शरीराचा भाग आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमचे विचार आणि तुमची कर्मेच तुमचे भविष्य घडवतात. कोणतीही शरीराची हालचाल नाही, हे लक्षात ठेवा. तर आज आपण हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे की डोळा फडफडणे हे भाग्याचे किंवा संकटाचे लक्षण नाही, तर ही आपली एक शारीरिक प्रक्रिया आहे. त्यामुळं तुम्ही त्यांच्यावर विश्वास न ठेवता आपली कर्म चांगले करा, कर्म सुधारा. आपलं नशीब हे कर्मावर अवलंबून आहे, नाही की ते आपल्या शरीराच्या हालचालीवर. त्यामुळे या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा. तुम्ही म्हणाल माझा उजवा डोळा फडफडतंय, आता काहीतरी अशुभ होणार, हे असं काही नसतं. शरीरामध्ये झालेली एक प्रक्रिया असू शकते. त्यामुळं तुम्ही या गोष्टीकडं दुर्लक्ष नक्कीच करा आणि आपल्या आरोग्याची काळजी नक्कीच घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही जास्त लक्ष करायचं सोडून द्या, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला नशिबापेक्षा जास्त मिळत नाही. त्यामुळं कर्म चांगलं करा. कर्म जर चांगलं असेल तर तुम्हाला घ्यायलासुद्धा ओंजळ पुरणार नाही, एवढं स्वामी महाराज तुम्हाला देतात. त्यामुळं आज आपण पाहिलंच आहे की डोळा फडफडणे ही संकटे किंवा भाग्याचे लक्षण आहे का. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.